नमस्कार मंडळी, मी आहे Sourabh mohite. आपलं यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर आज आम्ही चाललो आहोत वाघबारशी करायला नदीवरती. खाली आमच्याकडे नदी आहे, तिकडे आम्ही दरवर्षी वाघबारशी करतो. तुळशी विवाह झाला की आम्ही दरवर्षी दुसऱ्या दिवशी वाघबारशी करतो. वाघबारशी म्हणजे काय, तर पिठाचा वाघ बनवतो, त्याला पिठलत वगैरे नेतो तिकडे, नैवेद्य वगैरे दाखवतो आणि ठेवतो आणि सर्व पोरं एकत्र येऊन जेवतो. तर आमची पोरं गेलेत खाली चिकन वगैरे घेऊन, आम्ही आता जातोय. हा तांदूळ घेऊन आहे आणि आपली अर्धी पोरं खाली गेली. तर तुम्हाला खाली नदीवरती शूट दाखवतो, चला भेटू खाली. हे बघा, ही खालती आमची नदी आहे, इकडे तिकडे भाव नदी रोड आहे. हा आमचा रोड, आम्ही इकडूनच जातो नेहमी. आता आम्ही मलियत चाललोय. मलियत आमच्या इकडे मली म्हणजे एक नदी आहे जुनी पुराणी, तिकडेच आम्ही दरवर्षी वाघबारशी करतो. चला तर जाऊया. असाच रोड आहे खालपर्यंत आपल्याला जायला, त्या जंगलातूनच जायचं आहे आपल्याला. चला भेटू खाली नदीवर डायरेक्ट. सर्व पोरं पण आहेत तिकडे खाली. तर अशा प्रकारे आम्ही आता जवळपास चालत चालत 5-10 मिनिट झाले, आता आम्ही नदीजवळ आलोच. नदी ही समोरच आहे, बघा दाखवतो मग तुम्हाला नदी. एवढं हीच ना. चला पुढं वा. कुर्ल्या असतील ना रे, कुर्ल्या. तर अशा प्रकारे आम्ही आता जवळपास नदीवर आलोयच. ही आहे आमची नदी. ही नदी जवळपास डायरेक्ट बाव नदीला अटॅच आहे. कारण बाव नदीला नाव काय पडलंय, 52 नद्या तिथे जाऊन एकत्र मिळतात, म्हणून हिला खाली बाव नदी पूल आहे, तर त्याला बाव नदी असं नाव दिलंय. चला तर जाऊया आपण पुढे. हे पोरं पुढे आहेत ना रे, चल चल इकडूनच चल. ही बघा, ही नदी आहे पूर्ण. ह्याच्या साईडला आम्ही असं दगडात चिकन वगैरे शिजवतो, म्हणजे चूल वगैरे मांडून. तर चला दाखवतो तुम्हाला पुढे, ब्लॉग कंटिन्यू बघा, खूप मजा येणार आहे. मी आता आलो होतो नदीवरती. हे बघा आपली पोरं आहेत, इकडे आपली पोरं आहेत. चला ही बघा, ही सर्व पोरं आहेत आपली वाडीतली वाघबारशीला. त्याचं खूप मजा आहे आपलीकडे. हे काय इकडे जेवण शिजतंय आपलं, बघूया. तर आम्ही आता नदीवर पोचलो. हे आमची पोरं वरती जेवण बनवत आहेत, हे बघा. आणि आम्ही आता डायरेक्ट चाललोय खाली नदीवरती आंघोळ करत. थोडा आंघोळ करतो आणि तुम्हाला वरची शूट दाखवतो जेवण बनवताना. हे सावकाश आहे. हे बघा, ही पोरं आहेत सर्व वाडीतली पोरं आहेत. खाली नदी आहे, तिकडे पोहायला आहे. कोण म्हणून आहे, चाललोय आम्ही तिकडे पोहायला. हा बघा, हा बघा, हा बघा. चला भेटू खाली कोंडीत. चला चला ये, चल ये, चला. हे बघा इकडे नदी आहे. हे चल ये, तू पण चल पोहायला.
हे बघा पाणी किती आहे, फुल पाणी आहे नदीला. हे सावकाश. हे मोबाईल पकड, मोबाईल. हे बघा कसे येतात तिकडून.
चला खाली कोण आहे, कोणच भेटूया आपण. खाली पोहायला गेली पोरं, खूप एन्जॉयमेंट करूया.
इकडे आमचे कलाकार वाघ बनवत आहेत मातीचा, कारण आज वाघबारशी असल्यामुळे आम्ही पिठाचा किंवा मातीचा वाघ बनवतो आणि तो पाण्यामध्ये विसर्जन करतो आणि मग जेवायला बसतो. तर वाघ बनवायचं काम हा करण मोहिते. हा बघा, हा चिकन झालेलं असून ओव्हर ॲक्टिंग करतोय की मी कुक आहे म्हणून. बघा कसा ढवलतोय तो. चिकन ऑलरेडी झालेलंच होतं, हा आता ते आपले लाल करायला बघतोय. चला बघू. हा बघा सुहास कारके, हा काय लहानपणी पोहला नाही म्हणून आता पोहून घेतोय. बघा लहान पोरासारखा. तर या ठिकाणी आपले जेवण वगैरे झालेलं आहे सर्व. चिकन. संदेश भाई, या आहे आपले आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
जय श्रीराम. धन्यवाद बाबा.
या आपले आलेत मिस्त्री आहेत.
नमस्कार, तर मी संदेश मोहिते. तर आज आम्ही वाघबारशी करायला आलो आहोत. म्हणजे आमच्याकडं जुन्या पारंपरिक पद्धतीने आम्ही ती वाघबारशी पद्धत साजरी करतो. तर तुम्ही पाहू शकता आमचे सगळे मंडळी हे हे बघू शकता, हे बघा, हे बघा, हे सगळे इकडे इकडे दाखव.
हा, हे
जवळ जवळ आहे ना, जवळ जवळ.
हा, हे बघ.
40-45 पोरं आहेत.
बरोबर.
आणि इकडे 45 पोरं आहोत.
हा.
तर आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम साजरा करतो वाघ बारशीचा. तर वाघ आम्ही बनवतोय, ते वाघाचे प्रॅक्टिकल तिथे बनवते. बघा, ते बघू शकता तुम्ही, ते बघा.
दरवर्षाचे असतात.
<laughs> या वर्षी मातीचे आहे.
यावर्षी आर्थिक आणि नुकसान भरपूर झालेलं आहे, भात शेतीचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे रूपांतर मातीत झालेलं आहे.
हो.
हे आमचे
कोण इकडे?
अध्यक्ष.
हे आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष, हे कुक, आपण त्याला आचारी म्हणू.
यजमानी. हा. खूप. हा. आणि हा.
तसेच हे सावकार, हे धन्ना शेठ, हे धन्ना शेठ सोन्याची चेन घालून
हा. इकडे आपले हे पण पोरं आहेत आपले.
सरदार काय सरदार, सरदार ते बघू शकता, सरदार सरदार.
हा.
तिथं आहे.
हा, तर मंडळी तुम्ही पाहू शकता, हे आता आम्ही म्हणजे दुपारचं आम्ही जेवण करतो, ते जेवण तुम्ही पाहू शकता. हे बघ.
अरे मी वाघ
हे सांग संदेश.
आवाज
आली.
अरे हे तू इकडे
अरे अरे बी दाखवतो ना. हा.
तर मंडळी हे तुम्ही सांगतो, ही वाघीण, हा वाघ,
हा.
यांचा घटस्फोट झाला.
हा तुम्हाला नेहमी दाखवून येतोय, बघू शकता. हे बघा, हा बघा, इकडे बघ,
ही सावत्र वाघीण.
इथे इथे बघ हे.
तयारी आहे तुम्ही वाघाला पेटलून टाकायचं संपूर्ण. तुला विषय उडव.
अरे बाबा, जा. उचल, उचल, तू उचल.
चल चल, हे चल, हे गेला वाघ, वाघ गेला, हे चल चल.
जाऊ दे, जाऊ दे.
हे गेलं गेलं.
आम्ही जेवून घेऊ ना.
जेवण वगैरे सर्व झालंय, आता सर्वजण जेवायला बसले. थोड्या वेळाने आपण जेवण झाल्यावर सर्व तुम्हाला दाखवतो. इकडे आहेत. तू भात गवळ हे, तू भात. हा. तर आजची आमची वाघबारशीचा प्लॅन पूर्ण सक्सेसफुल झाला आहे आणि आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करत आहे. Thank you.